नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आता आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाईचे पैसे वाटपासंदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे. नुकसान भरपाईचे पैसे आतापर्यंत जर तुमच्या खात्यावर जमा झाले नसतील, ज्या शेतकऱ्यांचे नुकसान भरपाईचे पैसे KYC करून सुद्धा आलेले नाही किंवा ज्या शेतकऱ्यांनी KYC केलेली नाही अशा शेतकऱ्यांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. तात्काळ eKYC ही करायची आहे. जर तुम्ही आतापर्यंत eKYC केलेली नसेल तर नुकसान भरपाई अनुदान मिळवण्यासाठी ही शेवटची संधी आहे. याचे मुख्य कारण म्हणजे मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून संबंधित जिल्ह्यांच्या सर्व जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश देण्यात आलेले आहेत. येणाऱ्या 30 जूनपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईचे पैसे तात्काळ जमा करावेत अशी स्पष्टपणे माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुमचे जर आतापर्यंत पैसे जमा झालेले नसतील तर तुमच्यासाठी ही एक अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. नुकसान भरपाईचे पैसे येणाऱ्या 30 जूनपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती होती, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.